अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
कणकवलीत 2 बांगलादेशी महिलांना एटीएस पथकानं बुधवारी ताब्यात घेतलं होतं. त्यांना कणकवली प्रथम सत्र न्यायालयात हजर केल्यानंतर 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. कणकवलीमधून ताब्यात घेण्यात आलेल्या त्या 2 महिलांची बुधवारी सखोल चौकशी केली असता त्यांच्याकडे भारतीय नागरिक असल्याचं बनावट आधार कार्ड आणि पॅन कार्ड आढळून आल्याची माहिती पुढे येते. तसेच त्या मुंबईवरून कणकवलीमध्ये आल्या होत्या, तर मागील 2 पेक्षा अधिक दिवस त्या कणकवलीमध्ये राहत देखील होत्या अशी माहिती चर्चांमधून समोर येते. परंतु पोलिसांकडून कोणतीही अधिकृत माहिती दिली जात नाहीये. नेमकं त्या महिलांना कणकवलीत कोणी आणलं, त्या कोणाकडे कोणत्या हॉटेलमध्ये वास्तव्यास होत्या, त्यांच्यासोबत आणखीन कोण साथीदार आहेत, त्याचप्रमाणे त्यांचं रॅकेट असण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येते. त्यामुळे पोलीस याबाबतचा अधिक तपास करतायत. मात्र त्या कुठून आल्यात, कुठल्या मार्गे आल्यात, कुणाकडे राहिल्यात त्या संदर्भात माहिती गुप्त ठेवत असल्यानं त्या महिला बांगलादेश ते सिंधुदुर्ग कणकवली पर्यंतच्या प्रवासाबाबतच्या प्रश्न अनुत्तरितच आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.